रोजगार आणि न्याय हक्कासाठी सुरू असलेले तालुक्यातील सारंग शेतकरी ग्रामस्थ बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्थेचे आंदोलन प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर तुर्तास मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आला असून मुख्य मागणीसाठी पुन्हा आंदोलन उग्र होणार आहे. सारंग ग्रामस्थ शेतकऱ्यांच्या जागेवर क्लेरिजेस एसईझेड प्रायव्हेट लिमिटेड प्रकल्प येत असून स्थानिकांना डावलून बाहेरील ठेकेदाराला काम दिल्यामुळे या ठिकाणी असंतोष निर्माण झाला आहे. सोमवारपासून सारंग शेतकरी ग्रामस्थ बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्थेचे आंदोलन कामगार नेत्या श्रुती म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली खालापूर तहसील कार्यालयाबाहेर सुरू असून मंगळवारी कंपनी व्यवस्थापनातर्फे मागण्या मंजूर केल्याचा मसुदा आंदोलनकर्त्यांकडे पाठवला होता. परंतु त्यातील काही मुद्दे मान्य नसल्याने आंदोलन दुसऱ्या दिवशी देखील सुरू राहिले. नव्याने मसुदा तयार करून मुख्य व्यवस्थापकांच्या सहीने संस्थेस द्यावा या मागणीवर शेतकरी ग्रामस्थ ठाम आहेत. बुधवारी त्यावर तोडगा न निघाल्याने तिसऱ्या दिवशी देखील आंदोलन सुरू होते. तहसीलदार अभय चव्हाण यांनी आंदोलनकर्त्यांना तुर्तास आंदोलन मागे घेण्याची विनंती केली होती. त्यानुसार चार दिवस आंदोलन मागे घेण्याचा निर्णय बुधवारी संध्याकाळी घेण्यात आला. कंपनी एका व्यक्तीचे नावे वर्क ऑर्डर देत असून आमची मागणी आम्ही स्थापन केलेल्या बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्थेच्या नावाने वर्क ऑर्डर मिळावी अशी आहे. शिवाय कंपनीच्या मुख्य व्यवस्थापकाच्या सहीने आम्हाला सदरचे पत्र मिळावे अशी आमची मागणी आहे. प्रजासत्ताक दिन येत असल्याने आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले आहे, परंतु त्यानंतर आंदोलन उग्र करण्यात येईल असे स्थानिक नेते उत्तम भोईर यांनी सांगितले.
माझ्या शेतकऱ्यांचा मान सन्मानाला डाग लागेल असं पत्र त्यांनी जाहीर तहसीलदार कार्यालयामध्ये दिलं. आणि आता माझ्या शेतकऱ्यांचा माफीनामा पण मला जाहीरच पाहिजे. प्रकल्प, जमीन, काम नंतर नंतर माझ्या शेतकऱ्यांचा मान सन्मान पहिला. काय वाटतंय? काय होऊ शकत नाही. कोणी निरोप पाठवला? साडेतीनशे एकर पैकी बाबा पन्नास एकर आहे. अरे बाबा, त्या पन्नास एकर आहे पण माणूस आहे ना. शंभर मेले का एक मेले का, जीव तर जीव आहे ना. तर पन्नास तर पन्नास, पण बाबा तुला अधिकार कोणी दिला? तुला अधिकार कोणी दिला की पन्नास टक्क्यावरील जमीन असलेले माझ्या बाजूने आहेत, तर बाबा तुझ्या बाजूने असणारे एवढेच आहेत. पण ठीक आहे ना, पोट भरलेल्या पोट भरलेल्या दीडशे लोकांच्या मागे जाण्यापेक्षा माझ्या उपाशी बांधवांच्या दीडशे लोकांच्या पंक्तीत राहिलेलं मला आवडेल आणि म्हणून मी यांची साथ देईन.
Janoday मनोज कळमकर, खालापूर.